नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासासाठी बनवले आहेत वरई आणि बटाट्यापासून वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे मेदूवडे आणि त्याबरोबर खायला ही ओल्या खोबऱ्याची चटणी. उपवासाची आजची माझी ही दुसरी रेसिपी आहे. उपवास सिरीजमध्ये आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता हे वडे कसे केले ते आता आपण बघूया. आता पहिल्यांदा आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी हे अर्धी वाटी ओलं खोबरं असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यात घालायला ही पाव वाटी शेंगदाणे, चालत असेल उपवासाला तर थोडी कोथिंबीर घाला. ह्या तिखटवाल्या आहेत म्हणून मी एकच छोटी मिरची घेतलेली आहे. हे आता पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. त्यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर. पहिल्यांदा आपण आता हे असं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर ह्यामध्ये मी 4 चमचे दही टाकून हे चटणी तयार करून घेते. बघा, असं थोडं वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये मी 4 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. ही चटणी कशी थोडीशी जाडसरच चांगली लागते. आता आणखी एकदा मी फिरवून घेते. बघा, 4 चमचे दही टाकल्यानंतर ही चटणी अजून एवढी घट्ट आहे. ही आपल्याला थोडीशी पातळ करायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर दही जास्ती वापरा, नसेल तर थोडा पाण्याचा वापर करा. आता ह्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि ही चटणी मी आता आणखी एकदा फिरवून घेते. बघा, अशी ही आपली चटणी तयार झालेली आहे. ह्या चटणीमध्ये ताज्या दह्याचाच वापर करा. दही फार आंबट असेल तर चटणी फार वेळ टिकत नाही आहे, ती आंबट होते, म्हणून ताज्या फ्रेश दह्याचा वापर करा. बघा, अशी ही कन्सिस्टन्सी असावी चटणीची. अशी ही चटणी तयार झाली आहे. आता आपण मेदूवडा कसा करायचा ते बघूया. बघा, आता मेदूवड्यासाठी आपण आता हा एक बटाटा वाफवून घेतलेला आहे, शिजवून नव्हे तर हा मी रताळाबरोबरच इडली पात्रात फक्त हा वाफवून घेतलेला आहे. त्यामुळं हा पाणीदार होत नाही आणि वडे आपले छान होतात. आता हा पहिल्यांदा हा आल्याच्या खिसणीवर किसून घेऊया. बघा, असा हा आपला बटाटा चांगला किसून झालेला आहे. त्यामध्ये टाकायला ही थोडीशी कोथिंबीर, एक चमचाभर ही बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. 2 चमचे हे ओलं खोबरं बारीक किसणीनंच ह्या किसून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची असे एकदम पातळ काप करून घ्या आणि त्यामध्ये टाकायला आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं हे जाडसर कूट करून घेतलेलं आहे. हे गरजेप्रमाणे आपण त्यामध्ये वापरणार आहे. आणि हे वरीच्या तांदळाचं पीठ आहे. वरीचे तांदूळ थोडे भाजून बघा, हे असं मिक्सरला बारीक करून सोजीच्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. हे पण आपण गरजेप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. यात आता टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि ही थोडीशी साखर.
आणि हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आपण. हे पहिल्यांदा मी हे 2 चमचे टाकून घेते. हे आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असतानाच त्यामध्ये आता हा लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून घेतल्यानंतर त्यामध्ये आता हे आपण थोडं थोडं टाकत वरीचं पीठ चांगलं ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता चांगलं हातानं एकसारखं मिसळून घेऊया, जेणेकरून आपले वडे चिरडणार नाहीत. असा पाण्याचा हात घेऊया आणि हे पीठ आपण एकसारखं करूया. बघा, अगदी नकळत मी पाण्याचा हात घेतलेला आहे. आता ह्यात अजून आपल्याला पीठ लागणार आहे. आता 2 चमचे टाकले. ह्यात आता गरजेप्रमाणे पीठ टाकून हे मी चांगलं मळून घेते. बघा, असं हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्याला आता थोडासा तेलाचा हात लावून एकसारखं करून घेऊया आणि ह्या पिठाचे आपण आता गोळे करून घ्यायचे आहेत. एका व्यक्तीला एका वेळेस पुरेल एवढा हा फराळाचा मेनू आपला तयार होतो. तुम्ही त्या प्रमाणात तुम्हाला किती हवे तेवढे वडे करू शकताय. ह्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाचं किंवा पिठाचं असं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे. बटाट्याच्या ओलसरपणानुसार ह्यामध्ये पिठाचा वापर करा. ह्याच्यात आम्ही गोळे करते. बघा, हे असे सगळे गोळे आपले तयार करून झालेले आहेत. तेल तापेपर्यंत एक 5 मिनटं हे झाकून ठेवते. गॅस पेटवून मी कढईमध्ये तेल ओतून तेल गरम करत ठेवते आणि नंतर हे वडे आपण करून घ्यायचे आहेत. तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे आपण वडे तयार करून घेऊया. हे आता हातावर घेऊन असे एकसारखे करून घ्या, थोडे चपटे करा आणि ह्या वड्याला असं पाण्यात बोट बुडवून मध्ये असं होल पाडून घ्यायचं आहे. एका बाजून झालं की असं दुसऱ्या बाजूनं पण होल पाडा, म्हणजे ते एकसारखे होतात. हे थोडे थोडे चिरडलेले असे आपण पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आता असे करून हे सगळे वडे मी तयार करून घेते. बघा, असे हे आपले सगळे वडे करून झालेले आहेत. तेल पण आपलं तापलेलं आहे. हे आता आपण तळून घेऊया. बघा, हे 2 वडे मी टाकून घेतलेले आहेत. त्या वड्याची आता एक बाजू तळून झाल्यानंतर आपण ते उलटून घ्यायचे आहेत. तेलाचे थोडे बुडबुडे कमी आले की मग उलटा.
बघा आता हे मी उलटून घेतलेले आहेत. बघा असे लालसर होईपर्यंत चांगले तळून घ्या. बघा हे वडे कसे छान खरपूस तळून झालेले आहेत. हे मी आता काढून घेते आणि उरलेले असेच आपण तळून घ्यायचे आहेत. मी आता 3 टाकते आणि सगळे वडे मी तळून घेते आणि नंतर आपण हे सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे हे आपले उपवासाचे मेदू वडे तयार झाले आहेत. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.